आज आहे नवरात्रीचा तिसरा दिवस आणि या दिवशी शौर्य आणि पराक्रमाच्या देवीला पूजलं जातं आणि ती म्हणजे चंद्रघंटा. या रूपात आपल्याला माता सिंहावर बसून युद्धाच्या मुद्रेत बसलेली दिसते. देवीच्या कपाळावर चंद्र आणि त्या चंद्रातून उमटणारा घंटानाद, म्हणूनच त्या देवीचं नाव पडलं चंद्रघंटा. पौराणिक कथेनुसार एकेकाळी राक्षसाने पृथ्वीवरचा ताबा घेतला. महिषासूर नावाच्या राक्षसाने अगदी देवांनाही नाही सोडलं आणि देवराज इंद्राचे सिंहासन काबीज करण्यासाठी महिषासूर स्वर्गात येऊन पोहोचला. अशा परिस्थितीत पृथ्वी आणि स्वर्गाला राक्षसांपासून मुक्त करण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश अवतरले. त्यानंतर त्या तिघांनीही संताप व्यक्त केला आणि त्याच दरम्यान पार्वती देवीने धारण केलेले रूप म्हणजेच चंद्रघंटा. या दरम्यान भगवान शंकराने दिलेले त्रिशूळ, भगवान विष्णूंनी दिलेले चक्र, इंद्रदेवाने आपली घंटा दिली आणि सूर्याने आपलं वैभव दिलं. हाती त्रिशूळ, गदा, शंख, कमळ आणि तलवार. आणि मग आपली देवी झाली महिषासुराचा वध करण्यासाठी तयार. तिच्या या भयानक रूपाने राक्षसाचे धैर्य खचले आणि मग देवीने केला दुष्ट शक्तींचा नाश, म्हणजेच महिषासुराचा वध. पण भक्तांसाठी तीच देवी आहे करुणामयी, जी देते धैर्य, आत्मविश्वास आणि संकटांवर मात करण्याची ताकद. आणि म्हणूनच आपण नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटेची आराधना करतो. तर ही होती या देवी मागची कथा. अशाच अजून इंटरेस्टिंग गोष्टींसाठी व बातम्यांसाठी पाहत राहा Navakal.